देशभरात गणेशोत्सव साजरा केला जातो. या दहा दिवस चालणाऱ्या गणेशोत्सव महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गणपतीला जरी छप्पनच्या पदार्थांचा आस्वाद घेत असले तरी मोदकांशिवाय त्यांना आनंद होत नाही. म्हणूनच गणेशाच्या पूजेत मोदक अर्पण केले जातात. गणेशोत्सवादरम्यान मिठाईच्या दुकानांवर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक विकले जातात. यावेळी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एका मिठाई विक्रेत्यांनी सोनेरी मोदक नावाचा एक खास प्रकारचा मोदक तयार केला आहे. सोनेरी मोदकाची किंमत प्रति किलो वीस हजार रुपये आहे. सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे गणेशजींवर विश्वास ठेवणारे लोक मोठ्या उत्साहाने खरेदी करत आहे. नाशिकमधील सागर स्वीट्सचे मालक दीपक चौधरी म्हणाले की गणेशोत्सवासाठी बनवलेल्या सोनेरी मोदकाला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ते म्हणाले की आम्ही इतर पंचवीस प्रकारचे मोदक देखील तयार केले आहे. आमची चांगली विक्री झाली आहे.
नहीं, वैरायटी हम लोगों ने बराबर बनाई है और हमने ज़्यादा भी भाव नहीं बढ़ाया, क्योंकि कस्टमर को ज़्यादा भाव बढ़ाने से लगता है कि बहुत महंगा हो गया। गोल्ड का भाव सत्तर हज़ार से एक लाख रुपया हो गया, पर हमने खाली दो हज़ार रुपये किलो बढ़ाए है और भाव में कुछ ज़्यादा फर्क किया नहीं है। और ज़्यादा भाव ले बढ़ाने की वजह से फिर सेल कम हो जाता है और हमको मुनाफा कम होगा चलेगा, पर बापा का त्यौहार है, बापा के त्यौहार की वजह से गोल्ड के और सिल्वर के सिल्वर फॉइल के जो है वो ज़्यादा मोदक बिकनी चाहिए।
मोदक का, गोल्ड मोदक का क्या रेट रखा है?
बीस हज़ार रुपये पर केजी रखा है और पर पीस भी रखा है। जिसको ज़्यादा नहीं लेना तो चार सौ रुपये पर पीस है जी।
पर पीस पर पीस है। और सिल्वर का क्या रेट रखा है?
सिल्वर का किलो के ऊपर ही रखा है हम लोगों ने, सिल्वर का सत्रह सौ रुपये पर किलो।
ओके सर, आपका नाम क्या है?
दीपक चौधरी, संचालक सागर स्वीट्स।
ओके।
नासिक शहर में आया हूँ और यहाँ एक अनोखा मोदक देखा हूँ जो कि गोल्डन मोदक है।
हम्म।
जैसे कि पता है कि सोने के भाव इतने बढ़ चुके हैं और उस हिसाब से आज एक गोल्डन मोदक बहुत ही बढ़िया लग रहा है। बीस हज़ार रुपये किलो का है और मैं ये आज लेने की इच्छा बनाया हूँ और भगवान को प्रसाद चढ़ाने का महत्व रखता हूँ। ऐसे ही भगवान हमेशा बरकत देते रहे, गोल्ड सभी को मतलब प्रदान करते रहे, ऐसी मेरी गणपति बाप्पा से इच्छा है। गणपति बाप्पा मंगल मूर्ति।
तो हमें बहुत खुशी होती है। पिछले साल तो हमने भी ये गोल्ड के मोदक खरीदे थे, लेकिन पंद्रह हज़ार रुपये किलो के थे। इस साल थोड़ा भाव बढ़ गया है, तो हम थोड़े से लेने वाले हैं, लेकिन लेने वाले हैं।
ओके।
हर, हर साल आते हैं गणपति बाप्पा, तो उनके लिए करना ही चाहिए ना ये।
हम्म।
बड़ी खुशी होती है। यहाँ यहाँ स्वीट का ये दुकान बहुत ही बढ़िया है। हर रोज़ नई नई मिठाई तैयार होती है इधर। ऐसा हम पिछले तीस साल से यहाँ से खरीदते हैं ना, तो हमें बहुत खुशी हो रही है। अभी
इस बार कितने मोदक खरीदने वाले हो आप?
इस बार मैं दस ग्यारह खरीदूंगी खरीदूंगी बप्पा के लिए।
क्योंकि इस बार रेट भी उन्होंने बड़े हैं मोदक के।
हाँ बड़े, लेकिन गोल्ड भी बाहर बढ़ा है ना रेट, बाहर भी गोल्ड के रेट बढ़े ना, इसकी वजह से।
हम्म।
लेकिन बापा के लिए खरीदेंगे। बाकी के भी स्वीट अच्छे हैं इधर के, लेकिन ये गोल्ड के मोदक बहुत ही बढ़िया है।
मैम, आपका नाम क्या है?
मेरा नाम डॉक्टर सुवर्णा गायकवाड़, नासिक से हूँ।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. धुळ्यात गणरायाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी जयघोष करत घरगुती गणरायासह मंडळाच्या गणरायाचं ढोल ताशांच्या गजरात आगमन सोहळा संपन्न झाला आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सकाळपासूनच आग्रा रोड, संतोषी माता चौक, मोहाडी, फुलवाला चौक यांसह विविध भागात गणरायाच्या मूर्ती घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
तर अनेक छोट्या मोठ्या मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाचा मोठ्या भक्तिभावाने ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढत लाडक्या बाप्पाचं आगमन केलं आहे. यावेळी ज्येष्ठ, आबालवृद्ध व चिमुकल्यांचा चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी अनेक गणेश भक्तांनी भारताला संकटातून मुक्त करण्यासह बळीराजाला बळ देण्याचं साकडं गणरायाला घातलं आहे. यावेळी अजय नाशिककर, इंजिनियर राहुल मोरे, अभिजित फुलपगारे, गौरव चौधरी, मनोहर सोनवणे, सोमनाथ गुप्ता, भावनाथ प्रजापती, प्रवीण मिस्त्री, योगेश मिस्त्री, राजू मिस्त्री, विजय मिस्त्री, राजीव माळी, राजू माळी पेंटर यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या श्री गुण गुणी गणपतीची मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. परंपरेनुसार एकशे तीस वर्ष आज पूर्ण होत आहे. अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळक यांच्या हस्ते यांचे हस्तक खांबेटी गुरुजी यांच्या हस्ते या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. तेव्हापासून आजपर्यंत तीच परंपरा कायम आहे. ज्ञानबा तुकाराम जय घोषाने ताट मृदुंगच्या वाजंत्रीवर सर्व समाज बांधव व सार्वजनिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून सार्वजनिक मानाचा गणपती नाव याला आहे. आणि धुळे शहरातला एक गाव एक गणपती अशी प्रथा पूर्वीपासून होती, ती आज मंडळाने कायम ठेवलेली आहे व अनेक कार्यक्रम होतात. सृष्टीच्या भजनाचा मोठा भंडारा असतो व सर्व धुळे शहरातील नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीकडे कडे पाहिले जाते. तुमचं नाव काय? माझे नाव सोलाल ढोले.
मल्हार इंटिरियर ग्रुपतर्फे या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सव आमच्या सर्व मल्हार इंटिरियर ग्रुपच्या वतीने आम्ही यावर्षी मनमाड जीन येथे ऑफिसवर पाचव्या वर्षी सादर करत आहोत. गणपतीचे आमचे सर्वे सर्व रावसाहेब राहुल मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम सहकारी यावर्षी गणेशोत्सव अगदी आनंदोत्सवाने साजरा करत आहोत. गणपती बाप्पा!
हे आपलं महाराष्ट्रातलं मराठमोळं एकशे चाळीस वर्ष जुनी संस्था असलेलं आपलं दुकान आहे. आज संपूर्ण धुळेकर वासियांना, शहरवासियांना, ग्रामीण आणि सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आजपासून आनंदाचे दिवस गणेश चतुर्थी. आज आपल्याकडे गणपती हे पाहुण्यांच्या स्वरूपात येणार आहे. त्यामुळे आपण दहा दिवस आपल्या या पाहुण्याचं खूप गोड कौतुक आणि आनंद साजरा करणार आहे. दहा दिवस आपण आपल्या गणपती बाप्पाला, विघ्नहर्ताला वेगवेगळ्या पद्धतीचे आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत. त्यांचा आवडता पदार्थ लाडू, मोदक, करंजी, सांजोरी आणि फ्रूट, ड्रायफ्रुट्स असे आपण दहा दिवस नैवेद्य दाखवणार. जो तो ज्याच्या त्याच्या परीने आपापल्या घरी आपल्या गणपतीचे लाड पुरवणार आहेत. त्यामुळे ह्या दहा दिवसात अनेक मित्रमंडळ आपल्या गणपतीचे प्रदर्शन आरास करतील. ते प-, सर्व धुळेकरांनी, सर्व लोकांनी आनंदाने त्यांचा आरास, त्यांचं मंडळ बघायला जावं, म्हणजे त्यांचाही उत्साह वाढतो, हुरूप वाढतो आणि एक चैतन्य निर्माण होतं. आणि याचबरोबर आपल्या विघ्नहर्ता सर्वांचं दुःख दूर करतो, सर्वांचे संकट दूर करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दहा दिवसामध्ये जी ह्या आपल्या हिंदुस्थानाची जी रेलचेल आहे त्या सर्व सर्व जणांना अर्थशास्त्राच्या रूपाने प्रत्येक व्यवसायाला चालना मिळते. म्हणजे आजपासून असं म्हणायला हरकत नाही की खरं येणारा दसरा, दिवाळी वगैरे पुढचे नवरात्र सण जे ती गणपती रायाच्या आगमनाने खरा व्यावसायिक सुरुवात आजपासून होणार आहे सर्व बिझनेसची. त्यामुळे सर्व तमाम धुळेकरांना आणि आपले सर्व प्रेस मीडियाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या भारतावरचे संकट दूर हो, अमेरिकेला सद्बुद्धी प्राप्त हो आणि भारतावरचे सर्व संकट दूर हो, अर्थशास्त्राला चालना मिळो आणि देशाची समृद्धीकडे प्रगतीकडे वाटचाल हो, ही मी सर्व देवाच्या आपल्या शुभेच्छा आशीर्वादाने मी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. नवापूर तालुक्यातील घोगलपाडा फाटाजवळ आज सकाळी रेवाजी वळवी हे एका शेतात आपले दोन बैल घेऊन कामासाठी जात असताना शेतात अचानक विद्युत डीपीचा करंट रस्त्यावर उतरला होता. यामुळे बळीराजाचे दोन बैल जागीच मृत्यू झाले, तर शेतकरी थोडक्यात बचावला. रेवाजी वळवी हा शेतकरी आपले दोन बैल घेऊन नेहमीप्रमाणे दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी जात होता आणि शेतातील रस्त्यात डीपीचा करंट होता. यामुळे दोघे बैलांचा मृत्यू झाला आणि तो शेतकरी थोडक्यात वाचला. एक लाख सत्तर हजाराच्या बैलांचा मृत्यू झाला. त्यावरच या शेतकरी उदरनिर्वाह करत होता. यावेळी शेतकरीचे अश्रू अनावर झाले, तर तो शेतकरी म्हणाला की या बैलांसोबत माझाही मृत्यू झाला असता तर चांगला झाला असता, आता मी कसं जगावं. या घटनेमुळे शेतकरीचं मोठं नुकसान झालं आहे. या बैलावरच त्यांचा उदरनिर्वाह होत होता. आता ते देखील हरपल्याने आम्ही कसा जगावं असा सवाल करत यासोबत माझा पण मृत्यू झाला असता तर चांगलं झालं असतं. आपल्या बैलाला बघून शेतकरी रडत होता.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. रेवाजी काटड्या वसावे हे घोगलपाड्याचे रहिवासी आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बैल घेऊन दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जात असताना एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे इथं त्यांना करंट लागला आणि ते बैल जागेवरती मृत्यू पावले. थोडक्यामध्ये रेवाजी दादा हे थोडक्यामध्ये वाचले. या एम एस सी बीच्या दुर्लक्षामुळे एका आदिवासीचा जीव गेला असता. तर आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी, कारण की गरीब माणूस आहे, याचा उदरनिर्वाह बैलावरती चालत होता. काही शेती नाही त्याच्याकडे, दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करून ते त्याचं पोट भरत होते. तर शासनाची परिस्थिती अशी आहे शासनाची परिस्थिती आहे की आम्ही किती अहवाल दिले आहे, घर जळून गेलं कोणाच्या, अजूनपर्यंत कोणाला आर्थिक मदत भेटत नाही. तर आम्हाला लोकांना आव्हान आहे या रेवाजी दादाला आम्ही सुद्धा आर्थिक मदत करू, पण तुम्ही सुद्धा यांना आर्थिक मदत मदत करावी अशी आमची विनंती आहे.
या घटनेला तीन तास उलटल्यानंतर देखील महावितरण कंपनीचा कोणताही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे. शेतकऱ्याचा वाली कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. सरपंच अविनाश गावित. खांडबारा परिसरात अनेक शेतकऱ्यांचे घरांचे शेतीचे नुकसान झाले आहे आणि त्याचे आणि त्याचे पंचनामे, परंतु मदत आतापर्यंत मिळाली नाही. या शेतकऱ्यालाही मदत मिळेल का? नावाला पंचनामा होणार असा सवाल त्यांनीही उपस्थित केला. शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी या ठिकाणी केली गेली आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नवापूर.
लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा शेकडो वर्षांनंतर आजही देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरी केली जाते. हाच वारसा नंदुरबार शहरातील श्रीमंत बाबा गणपती पुढे नेतोय. सन अठराशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाची खासियत म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती सुरुवातीला बैलगाडीवर स्थापना करण्यात येत असे. आता ही परंपरा आजही रथावरील मूर्तीच्या माध्यमातून जपली जाते. श्रीमंत बाबा गणपतीला दरवर्षी असंख्य भाविक मनोभावे पूजन करून साकडं घालतात. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात मंडळामार्फत विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांमधून समाज प्रबोधन करणं हे मंडळाचं मुख्य उद्दिष्ट असतं. गेल्या अनेक वर्षांपासून परंपरा, सेवा आणि संस्कृती यांचा संगम असलेला हा गणेशोत्सव नंदुरबार शहराच्या सांस्कृतिक वैभवात मोलाची भर घालतोय. नंदुरबार शहरातील सुप्रसिद्ध श्रीमंत बाबा गणपती ही केवळ श्रद्धेची नाही तर कार्यकर्त्यांच्या समर्पणाची आणि कलाकौशल्याची साक्ष आहे. दरवर्षी गणरायाची मूर्ती रथावर सजवली जाते. ती मूर्ती पूर्णतः मंडळाचे कार्यकर्ते आपल्या हस्तकौशल्यातून साकारत असतात. ही मूर्ती तयार करण्यासाठी शेतातून काळी माती आणली जाते. त्यात शाडू माती, कापूस तसेच इतर पारंपरिक साहित्यांचं मिश्रण करून ही मूर्ती घडवण्याची प्रक्रिया सुरू होते. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला पाटपूजन करून या पवित्र कार्याची सुरुवात केली जाते. मूर्ती तयार करण्यासाठी कोणताही साचा वापरला जात नाही.
मंडळाचे सुमारे दोनशे पेक्षा अधिक सदस्य आपलं दैनंदिन काम आटोपून रात्री एकत्र येऊन अत्यंत श्रद्धेनं आणि चिकाटीनं मूर्ती घडवण्याचं कार्य करतात. विशेष म्हणजे या मूर्तीच्या निर्मितीसाठी कोणताही साचा वापरला जात नाही. प्रत्येक वर्षी कार्यकर्ते आपल्या हातांनी मूर्तीला रूप आणि आकार देतात. तब्बल पंधरा दिवसांच्या परिश्रमानंतर गणरायाची मूर्ती पूर्णत्वास येते. मूर्ती तयार झाल्यानंतर ती रंगवलीही जाते. पारंपरिक दागदागिन्यांनी आकर्षकरित्या सजवली जाते. गणेशोत्सव साजरा करताना आपण समाजाचं काही देणं लागतो हे लक्षात घेऊन मंडळ दरवर्षी असे उपक्रम राबवत असतं. यातून समाजात चांगला संदेश जावा आणि नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी हाच आमचा उद्देश आहे. श्रीमंत बाबा गणपती मंडळाचे अध्यक्ष पियुष सोनार असं सांगतात. गणेशोत्सवाच्या काळात श्रीमंत बाबा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी केवळ नंदुरबार शहरातून नव्हे तर धुळे जिल्हा तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील हजारो भाविक नंदन नगरीत दाखल होतात. हे भाविक आपल्या मनोकामनांसाठी नवस बोलण्यासाठी किंवा नवस फेडण्यासाठी मोठ्या भक्तिभावानं श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात. श्रीमंत बाबा गणपती मंडळातर्फे दरवर्षी गणेशोत्सवाच्या दहा दिवसात गणरायाची विधिवत स्थापना केल्यानंतर विविध उपक्रमही राबवले जातात. या उपक्रमांचं उद्दिष्ट केवळ उत्सव साजरा करणं नसून समाजाला सकारात्मक संदेश देणं आणि समाज उन्नतीसाठी योगदान देणं आहे. या उपक्रमांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहिमा तसेच पर्यावरण संरक्षण विषयक जनजागृती अशा विविध उपक्रमांचा समावेश असतो. साचा नाही हृदयातून साकारलेला गणराया अशी श्रीमंत बाबा गणपतीची ख्याती आहे.
मी हर्षल चंद्रशेखर सोनार, अध्यक्ष, श्रीमंत बाबा गणपती मंडळ, नंदुरबार. सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. श्रीमंत बाबा गणपती मंडळाची स्थापना ही लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक करण्या अगोदरपासूनच सन अठराशे चौऱ्याण्णवमध्ये करण्यात आली. यंदा हे मंडळाचे एकशे एकोणचाळीसावे वर्ष आहे. श्रींची मूर्ती ही शेतातील काळ्या मातीने कुठलाही साचा किंवा ठसा न वापरता ही रथावरच तयार केली जाते. सुरुवातीला काळ्या मातीचा डोंगर रथावर तयार करण्यात येतो आणि त्या काळ्या मातीच्या डोंगराला नंतर कुठलाही साचा किंवा ठसा न वापरता आपल्या हाताच्या साहाय्याने त्या डोंगराला आकार देऊन श्रीची मूर्ती साकारण्यात येते. श्रीमंत बाबा गणपती मंडळातर्फे गणेशोत्सवात संपूर्ण दहा दिवस अनेक असे सामाजिक किंवा सांस्कृतिक असे कार्यक्रम राबवण्यात येतात, जसं की रक्तदान शिबिर असो, आरोग्य तपासणी शिबिर असो किंवा महिलांसाठी सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम किंवा लहान बाल गोपाळांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. तदनंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजे दहाव्या दिवशी श्रीमंत बाबा गणपती यांची विसर्जन मिरवणूक निघत असते. त्यात विसर्जन मिरवणुकीचे सर्वात मोठं आकर्षण म्हणजे हरिहर भेट. श्री दादा गणपती आणि श्री बाबा गणपती या दोघा रथांची समोरासमोर जळका बाजार येथे हरिहर भेट चौकात भेट होत असते आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्राचं एक मुख्य आकर्षण असं बनलं आहे. तदनंतर विसर्जन मिरवणुकीत श्री दादा गणपती तत्पाठोपाठ बाबा गणपती, मामा गणपती, काका गणपती, तात्या गणपती या सर्व श्रींची सोनी विसर्जन सोनी विहीर इथं विसर्जन होऊन विसर्जन मिरवणुकी सांगता होते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.